अपघाती मृत्यू रोखण्याचं मोठं आव्हान goa आणि केंद्र सरकारसमोर उभं राहिलंय. या अपघाती मृत्यूमध्ये दुचाकी चालकांची संख्या सर्वात जास्त आहे. ही बाब लक्षात घेऊन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयानं यावर नामी तोडगा काढलाय. शहरी भागांत रस्ते बनवतानाच दुचाकींसाठी खास लेन तयार करण्यात येणार आहे. यामुळे बस आणि ट्रक चालकांची भीती संपेल. जाणून घेऊया काय आहे हा तोडगा. रस्ते अपघातात सर्वाधिक मृत्यू होणाऱ्या देशांच्या यादीत भारताचा समावेश आहे. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या वार्षिक अहवालानुसार दोन हजार बावीसमध्ये एकूण चार लाख एकसष्ट हजार तीनशे बारा रस्ते अपघात झाले, ज्यामध्ये एक लाख अडुसष्ट हजार चारशे एक्क्याण्णव लोकांना आपला जीव गमवावा लागला, तर चार लाख त्रेचाळीस हजार तीनशे सहासष्ट लोक जखमी झाले. गोव्याच्या आकडेवारीवर नजर टाकल्यास दोन हजार बावीसमध्ये गोव्यात दोनशे सत्तावन्न भीषण अपघात झाले. यात दोनशे पंच्याहत्तर जणांचा मृत्यू झालाय. दोन हजार तेवीसमध्ये दोनशे चौसष्ट भीषण अपघातात दोनशे एक्क्याऐंशी जणांचा बळी गेलाय. दोन हजार बावीसमध्ये चौऱ्याऐंशी स्वयं अपघातात सत्याऐंशी जणांनी जीव गमावला. दोन हजार तेवीसमध्ये एकशे चार स्वयं अपघातात एकशे पाच जणांना आपला जीव गमवावा लागला. यापैकी सर्वाधिक चारशे अडतीस अपघातांमध्ये दुचाकी चालकांचा समावेश आहे. दुचाकी वाहनांच्या अपघाताच्या घटना दररोज समोर येत आहेत. हे लक्षात घेऊन रस्ते वाहतूक मंत्रालयानं दुचाकी वाहनांसाठी स्वतंत्र लेन तयार करण्याच्या योजनेवर विचार केला आहे. शहरी रस्ते आणि महामार्गांवर दुचाकी आणि पादचाऱ्यांसाठी स्वतंत्र लेन, अंडरपास आणि ओव्हरब्रिज तयार करण्याच्या योजनेवर विचार केला जातोय. त्यामुळं रस्ते अपघात कमी होण्यास मदत होणार आहे, असा मंत्रालयाचा दावा आहे. रस्त्यावर सर्वच प्रकारची वाहनं एकाच वेळेस येण्यामुळं अपघातांच्या घटनांमध्ये वाढ होते. वाहनांच्या प्रकारानुसार वेगवेगळे रस्ते देऊन ही समस्या सोडवली जाऊ शकते. सरकारी आकडेवारीनुसार चव्वेचाळीस टक्के अपघात आणि मृत्यूमध्ये दुचाकी चालकांचा समावेश आहे. रस्त्यावरील अपघातांमध्ये पादचारी, सायकलस्वार आणि दुचाकी चालक यांचा सर्वाधिक बळी जातो. त्याची रस्त्यावरील सुरक्षितता सर्वात कमी आहे. हीच सुरक्षितता वाढवण्यासाठी दुचाकी चालक आणि पादचारी यांच्यासाठी स्वतंत्र लेन बांधण्याचा विचार केंद्रीय वाहतूक मंत्रालयानं केला आहे. ही वैशिष्ट्यपूर्ण बातमी लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. तसंच अशाच नवनवीन बातम्या मिळवण्यासाठी आमच्या W W W dot Goanvarta dot net या संकेतस्थळाला भेट द्या.